कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे क्षणात फिरुनी ऊन पडेचा आनंद देणाऱ्या हिंदू धर्मियांच्या पवित्र श्रावण महिन्याला सुरुवात झाल्याने रत्नागिरी शहरातील राजीवडा येथे असलेल्या श्री स्वयंभू काशी विश्वेश्वर मंदिरामध्ये नाम सप्ताह सोहळ्याला प्रारंभ झाला असल्याने सर्व वातावरण भक्तिमय बनलंय. रत्नागिरी शहरातील राजीवडा येथे असलेल्या प्रसिद्ध श्री स्वयंभू काशी विश्वेश्वर देवस्थानात सोमवारीपासून पवित्र श्रावण निमित्त नाम सप्ताहाला प्रारंभ झाल्याने दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली होती. दरम्यान रत्नागिरी शहरातील मांडवी येथील भैरी मंदिरात ही श्रावण महिना निमित्त नाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. आणि आता पाहूया पवित्र श्रावण महिन्यानिमित्त काशी विश्वेश्वर देवस्थान आणि भैरी मंदिरामध्ये सुरू झालेल्या नाम सप्ताह सोहळ्याची एक झलक खास कोकण चोवीस तासच्या दर्शकांसाठी.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि आयकॉन प्रेस करा.